नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम सर्व जालनेकरांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, जालना. आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता: plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
जालन्यात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य शासकीय ध्वजारोहण उत्साहात संपन्न झाले. राज्याचे गृहनिर्माण इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे मंत्री तथा जालना जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते हे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मंत्री अतुल सावे यांनी सरकारच्या लाडकी बहीण योजनेचे कौतुक केलंय. जालन्यात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य शासकीय ध्वजारोहण उत्साहात संपन्न झाले. राज्याचे गृहनिर्माण इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे मंत्री तथा जालना जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण पार पडले. यावेळी स्वातंत्र्य दिनानिमित्त अतुल सावे यांनी नागरिकांना शुभेच्छा देत सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचे कौतुक केलंय. जालना जिल्ह्यात 3,00,566 महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी नावनोंदणी केली असून त्यापैकी 2,86,593 अर्जांना मान्यता देण्यात आली असल्याचं पालकमंत्री अतुल सावे यांनी सांगितलं आहे. दरम्यान कालपासून पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात झाल्याने सावे यांनी राज्य सरकार आणि महिलांचे अभिनंदन केलंय.
भारत देशाच्या आज 77व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सर्व जनतेस स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या जालना जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सर्व जालनाकरांचे त्यांनी या हर घर तिरंगा यात्रेमध्ये सहभाग घेतला आणि स्वातंत्र्य दिन अति उत्साहात साजरा केला, हा एक सण म्हणून साजरा केला, त्याबद्दल सर्व जालनाकरांचे पण मी खूप खूप आभारी आहे. आणि आमचं सरकार मान्य एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री, मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये विकासाची वाटचाल करते आणि प्रत्येक सामान्य नागरिकांना लाभ मिळेल अशा सगळ्या योजना आम्ही मांडलेल्या आहेत. आज त्यातलीच एक सर्वात महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्र्यांची लाडली बहीण आणि त्याच्यातले कालपासून अनेक महिलांच्या खात्यामध्ये 2 महिन्याचं इन्स्टॉलमेंट जमा करण्याचं सुरुवात झालेलं आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की याचा लाभ जास्तीत जास्त माझ्या माता भगिनी त्यामध्ये घेतील आणि येणाऱ्या काळामध्ये युवकांसाठी, वयोवृद्धांसाठी अशा अनेक योजना सरकारने राबवल्या आहेत आणि त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आमचं प्रशासन पूर्णपणे प्रयत्न करत आहे. आणि मला नक्की खात्री आहे की देशाचे नेतृत्व करणारे आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि महाराष्ट्रातील आमचे सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या देशाचा विकास करण्याकरता, या महाराष्ट्राचा विकास करण्याकरता, जालन्याचा विकास करण्याकरता आम्ही पूर्ण कटिबद्ध आहोत.
जालन्यात 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त घंटागाड्यांची रॅली काढण्यात आली होती. यावेळी स्वच्छ भारत सुंदर भारत अभियानाचा संदेश देण्यात आलाय. जालना महानगरपालिका कार्यालयाने हा उपक्रम राबवलाय. जालना येथे 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त घंटागाड्यांची रॅली काढण्यात आली होती. स्वच्छ भारत सुंदर भारत अभियानाचा या रॅलीच्या माध्यमातून संदेश देण्यात आलाय. जालना शहरातील महात्मा गांधी चौक येथून ही रॅली निघाली असून 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यासाठी ही रॅली काढण्यात आली. यावेळी देशभक्तीपर गीत सादर करत स्वच्छतेच्या विषयी नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली आहे. जालना महानगरपालिका कार्यालयाच्या वतीने काढण्यात आलेल्या घंटागाड्यांच्या स्वच्छता जनजागृती रॅलीने शहरवासियांचे लक्ष वेधून घेतलंय. जालना शहर महानगरपालिका कार्यालयात महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी महानगरपालिकेतील कर्मचारी अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. स्वातंत्र्य दिनानिमित्त जालना शहर महानगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक संतोष खांडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुख्य ध्वजारोहण करण्यात आले. महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयासमोर हे ध्वजारोहण करण्यात आले. मुख्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर ध्वजारोहणास आलेल्या मुख्य प्रतिष्ठित नागरिक, लोकप्रतिनिधी, पालिकेतील अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग यांच्या भेटी घेऊन त्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. महानगरपालिकेच्या वतीने मुख्य ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाप्रसंगी आयुक्त संतोष खांडेकर, सहाय्यक आयुक्त केशव कानपुडे, कार्यालयीन अधीक्षक विजय फुलंब्रीकर, माजी उपाध्यक्ष राजेश राऊत, माजी नगरसेवक महावीर ढक्का, अशोक पवार, शशिकांत घुगे, दिनकर घेवंदे यासह महानगरपालिकेचे सर्व विभाग प्रमुख, अग्निशमन विभाग, आशा वर्कर्स, आरोग्य सेविका, महानगरपालिकेतील सर्व कर्मचारी यांची उपस्थिती होती. यावेळी आयुक्त संतोष खांडेकर यांनी महास्वच्छता अभियानाविषयी माहिती देत आपले घर स्वच्छ ठेवा, आपला परिसर स्वच्छ ठेवा आणि आपले शहर कसे स्वच्छ राहील याकडे लक्ष द्या असे आवाहन करीत सर्व जालनेकरांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
स्वातंत्र्य दिवस आहे, मोठ्या उत्साहात आपण साजरा केला आहे महानगरपालिकेत. त्याचबरोबर आपला महास्वच्छ अभियान बी होतं, काय सांगाल सर?
7 ऑगस्ट 2024 रोजी महापालिकेची स्थापना होऊन एक वर्ष झालं. या पार्श्वभूमीवर शहरातले रोटरी क्लब आणि इतर सामाजिक संस्था, समस्त महाजन, इतर सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून 7 ते 14 तारखेपर्यंत, 14 ऑगस्टपर्यंत आपण महास्वच्छता अभियान राबवलं होतं. यामध्ये शहरातला सर्व भाग प्रत्येक दिवशी एक एरिया कव्हर करून आपण स्वच्छ करायचा प्रयत्न केला आणि ही एक चळवळ आहे ती कायमस्वरूपी नागरिकात टिकवण्यासाठी वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून आपण जनजागृती करण्याचाही प्रयत्न केला. आणि त्याचबरोबर हर घर तिरंगा आणि शासनाचे जे उपक्रम होते, सांस्कृतिक कार्यक्रम आणि इतर उपक्रम, जेणेकरून महत्त्वाचं स्वच्छता आपण कशी कायमस्वरूपी आपल्या जीवनाचा आणि व्यवहाराचा एक भाग होऊन जाईल, यासाठी आपल्या सवयीचा भाग होऊन जाईल, यासाठी प्रयत्न करायचा भाग यामध्ये होता आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न केला. आज त्या कार्यक्रमाची आम्ही सांगता केली. सांगता केल्यानंतर सर्व महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना आणि यांना स्नेहभोजनाचाही आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यानिमित्त मी सर्व जालनेकरांना एक नम्र आवाहन करू इच्छितो की महापालिकेच्या ज्या उपलब्ध व्यवस्था आहे त्या व्यवस्थेमध्येच घंटागाडी आपल्याकडे दररोज येते, त्या घंटागाडीचा वापर करा, ओला आणि सुका कचरा वेगळा करा आणि तो घंटागाडीतच टाकला जाईल यासाठी कटाक्षाने प्रयत्न करा, जेणेकरून तो रस्त्यावर येणार नाही आणि शहर स्वच्छ राहील, आरोग्याचे आणि इतर प्रश्न निर्माण होणार नाही. कारण त्यामुळंच नाल्या चोकअप होतात, त्यामुळंच अस्वच्छता होते, डेंग्यू, हिवताप, मलेरिया यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव होतो. तर या सर्व गोष्टी टाळायच्या असतील तर आपल्याला सर्वांना एकत्र मिळून काम करावं लागेल. मी यानिमित्त सर्वांना आवाहन करतो, आपलं घर स्वच्छ ठेवा, परिसर स्वच्छ ठेवा, जालना स्वच्छ ठेवूया आणि स्वतंत्र दिन येणारा स्वतंत्र दिनाच्या वेळी आपलं जालन्याचं जे चुकीच्या पद्धतीनं नाव घेतलं जातं ते आपण पुढच्या 78व्या वर्धापन दिनाला एक स्वच्छ शहर म्हणून आपलं नाव लौकिक राहील, यासाठी या स्वातंत्र्य दिनाच्या एवढ्या शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषद कार्यालयाच्या प्रांगणात ध्वजारोहण करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांच्या हस्ते हे ध्वजारोहण करण्यात आले. भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषदेच्या प्रांगणात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह जिल्हा परिषदेचे अधिकारी, विभाग प्रमुख आणि कर्मचारी यांची उपस्थिती होती. ध्वजारोहणानंतर व्यसनमुक्तीची शपथ घेण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांनी भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त अधिकारी आणि कर्मचारी यांना शुभेच्छा दिल्या.
जालना जिल्ह्यातल्या कऱ्हाळा येथील कोल्हापुरी बांधाऱ्याच्या दुरुस्तीचे काम बोगस करण्यात आले असल्याची तक्रार जलसंधारण विभागात करण्यात आली होती. मात्र यावर कारवाई न झाल्याने तक्रारदाराने आज जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यात असलेल्या कऱ्हाळा गावात कोल्हापुरी बंधाऱ्याच्या दुरुस्तीचे काम झाले आहे. मात्र हे काम करताना डबरचा वापर करण्यात आला, जो की नियमांना धरून नाही. त्या पार्श्वभूमीवर तक्रारदार सोपान गंगाधर सोळंके यांनी जलसंधारण विभागाकडे या निकृष्ट कामाची तक्रार केली होती. या प्रकरणात कोणतीही कारवाई न झाल्याने आज स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सोपान सोळंके यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी तात्काळ त्यांना ताब्यात घेत प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे.
तालुका
एक मिनिट सुरू करू द्या.
माझं नाव सोपान गंगाधर सोळंके, राहणार कारळा, तालुका परतूर, जिल्हा जालना. माझ्या गावामध्ये कोपो बंधारा तरी दुरुस्त झाली आहे. 95-5चे कामं झाले, सगळे बोगस झाले. तर 8 महिन्यापासून मी तक्रार अर्ज करतो, संघर्ष करतो. ते लोक मला जीव मारण्याच्या धमक्या देतात. ते पण निवेदन मी पोलीस अधीक्षकांकडे दिले, कलेक्टर साहेबांकडे दिले, शिव मॅडमला पण तसे 3-4 अर्ज दिले. तर आज माझा आत्मदहनचा इशारा होता, मी आत्मदहन करण्याच्या हिशोबाने आलतो, पण माझं ते डिझेल पेट्रोल पोलीसवाल्यांनी घेतलं माझ्याकडून, मला बघितलं त्यांनी आणि ते घेतलं त्यांनी. आता शिवाला पुढचं सांगतो, त्यांनी जर त्यांनी कायदेशीर कारवाई करावी असताना त्या गुत्तेदारावर, इंजिनियर, शिव जे कोणी असतील त्याच्यावर ते सगळे अधिकारी, ग्रामसेवक, रोजगार सेवक जे असतील ते सरपंच. पुढचा निर्णय माझे जर नाही झाले मी आत्मदहन करणार, आणखीन त्यांना वेळ वाढून देईन, कारण मला असं पण जीव मार धमक्या देतात ते पोलीस अधिकाऱ्यांनी. मी 2 वेळेस अर्ज दिले तर की माझ्या जीवाला धोका आहे, त्या लोकांचे नावं पण त्याच्यामध्ये टाकलेत, मी उल्लेख केला नावाचा की हे लोक आहेत मला जीव मार धमक्या देतात. मी आष्टी पोलीस स्टेशनला FIला पण 2-3 वेळेस संपर्क केला, आमच्या बीड जमादारला केला, पण ते कुठलंच गांभीर्य घेत नाही. तर मग तिथं मरण्यापेक्षा मला वाटतं मग इथं मेलं बरं, की आपण जे या संघर्षासाठी करतो गावाच्या विकासासाठी, गावाचा विकास रोखला आहे सगळा, सगळे बोगस काम आहेत टोटल.
तुमचा काय उद्देश आहे हे सगळ्या मागं?
काहीच नाही, गावाचा फक्त विकास व्हावा, ते बोगस कामं करले तर अन्याय करलेत लोकांवर.
मग तुमच्यासोबत लोक का नाही येत इथं?
आहेत ना 3-4 जणांचे अर्ज त्याच्यामध्ये.
ते नाही आले आज आत्मदहन करा.
नाही आले येतं ते काही बालाजी ट्रिपला गेले, कोणी आजारी येतं, तब्येत म्हणजे व्हायरस चालू आहे ना सध्या, तर 2-3 जण तब्येत नाही, त्यांचे अर्ज आहेत माझ्यासोबत. हनुमान सोळंके, अंकुश जाधव, काशनाथ सोळंके, आमचे भरपूर जणांचे अर्ज आहेत, त्यांचे अर्ज झेरॉक्स कॉपी आहेत माझ्याकडे.
भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त देवगिरी इंग्लिश स्कूल येथे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थी आणि पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शहरातील अंबड चौफुली परिसरात असलेल्या देवगिरी इंग्लिश स्कूलमध्ये ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सरस्वती भुवन शाळेचे सेवानिवृत्त शिक्षक गवई सर उपस्थित होते. तसेच शाळेचे अध्यक्ष बबनदादा सोरटी, मुख्याध्यापिका गायत्री बबन सोरटी, क्रीडा शिक्षक मंगेश सोरटी, वेदांत भैया सोरटी आणि शिक्षकवृंद उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन अश्विनी भाले यांनी केले तर आभार प्रदर्शन मुंडे मॅडम यांनी केले. तसेच प्रस्तावनाही मोहम्मद रफी यांनी केली आहे.
पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते जालन्यात आज विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाचे उद्घाटन करण्यात आले. जालना शहरातील नूतन महाविद्यालय परिसरात हे वसतिगृह नव्याने सुरू होत आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या शासकीय वसतिगृहाचे उद्घाटन मंत्री इतर मागास बहुजन कल्याण गृहनिर्माण तथा पालकमंत्री जालना यांच्या अध्यक्षतेखाली आज नूतन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महाविद्यालय छत्रपती कॉलनी येथे संपन्न झाले. यावेळी खासदार कल्याण काळे, आमदार कैलास गोरंट्याल, भारतीय जनता पार्टीचे अशोक पांगरकर, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती. यावेळी पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते वसतिगृहाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. राज्य शासनाच्या वतीने राज्यात 72 वसतिगृह मंजूर केले होते. त्यापैकी राज्यातले हे पहिले वसतिगृह आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी शैक्षणिक सोय तसेच निवासी सोय याबरोबर निर्वाह भत्ता मिळणार असल्याने याचा विद्यार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे.
म्हणजे OBC विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी शासकीय वसतिगृहाच्या उद्घाटनाच्या या कार्यक्रमाप्रसंगी आज 77 वर्ष झाली आपला देश स्वातंत्र्य होऊन आणि सकाळपासून आपण सगळेजण विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून झेंडावंदन असेल, परेड असेल, अनेक ठिकाणी सगळ्यांची उपस्थिती लागलेली आहे. मी या ठिकाणी सर्वात पहिले माननीय काळे साहेबांनी जी एक मागणी केली, काळे साहेब, हॉस्टेलमध्ये आपण जरी 100 विद्यार्थ्यांना देत असलो तरी आपण स्वधार योजना सुरू केलेली आहे, ज्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यातल्या 600 विद्यार्थ्यांना, म्हणजे डिस्ट्रिक्ट प्लेस असेल तर तिकडे म्हणजे त्या ठिकाणी 48,000 रुपये देतोय, तालुका प्लेसला असेल तर त्याला 38,000 रुपये देतोय आणि मोठ्या जसं पुणा मुंबईमध्ये असेल तर त्याला 60,000 रुपये प्रत्येक, असे प्रत्येक जिल्ह्याला 600 विद्यार्थ्यांच्या या आधार योजनेच्या माध्यमातून त्यांना आम्ही मदत करणार आहोत. म्हणजे 100 मुलं नाही, 700 मुलांना म्हणजे 100 मुलं 100 मुली आणि 600 आधारच्या माध्यमातून असे 800 लोकांना. आणि प्रत्येक जिल्ह्यात आता आम्ही हे भाड्याने हॉस्टेल घेतलेले. तुमच्या सरकारमध्ये तुम्ही असा निर्णय घेतला होता की हे हॉस्टेल कोणाला तरी चालवायला द्यायचे, पण आम्ही सरकार हे स्वतः चालवते. सरकारने सगळीकडे तुम्ही बघितलं असेल, बेड्स असतील, कबर्ड्स असतील, दर्जाचे तिकडे पुरवायचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून आणि तिकडे TV लागणारे, तिकडे लायब्ररी उघडणारे, म्हणजे विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबर नॉलेजसाठी प्रत्येक हॉस्टेलमध्ये एक लायब्ररी पण पुस्तकांची आम्ही उघडणार आहोत. तिकडे चांगल्या लेखकांनी लिहिलेली पुस्तकांची अवेलेबिलिटी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळे वेगळे पुस्तकं याच्याकरता की पुढच्या सर्कलमध्ये ते रोटेशनमध्ये येतील असा आम्ही त्याच्यामध्ये निर्णय घेतलेला आहे. आज मला सांगायला आनंद होतो की OBC डिपार्टमेंटचा मी ज्यावेळेस चार्ज घेतला म्हणजे वळवंटे साहेबांकडून, त्यावेळेस फक्त 2000 रुपये, 2200 कोटी रुपये बजेट.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
जालना शहर महानगरपालिका जालना. पावसाळा ऋतूमध्ये नागरिकांनी घ्यावयाची काळजी तसेच डेंग्यू ताप प्रतिबंधासाठी जनतेस आवाहन. पावसाळ्यात वैयक्तिक आणि सार्वजनिक स्वच्छतेकडे लक्ष द्यावे. आपल्या घरातील निघणारा कचरा हा वर्गीकृत करून घंटागाडीमध्येच टाकावा. कचरा इतरत्र टाकल्यास परिसर अस्वच्छ दिसतो आणि प्लास्टिक कचरा नाल्यांमध्ये अडकून पाणी तुंबते.
बाहेरून घरी आल्यानंतर तसेच शौचालयाच्या वापरानंतर हात पाय काळजीपूर्वक धुवावेत. तळपायाच्या त्वचेमधून जंतांच्या सूक्ष्म अळ्या शरीरामध्ये प्रवेश करू शकतात. पोट बिघडू शकते, त्यामुळे काळजी घ्यावी. घराभोवती दूषित पाणी साचू देऊ नये. पाणी साठ्यांची साधने नियमितपणे पूर्ण झाकून ठेवावीत. पावसाळ्यात मांसाहार पदार्थ खाणे टाळावे. शिळे अन्न पूर्णपणे खाणे टाळावे. पावसाळ्यात पाणी उकळून कोमट करून प्यावे. रस्त्यावरील खाद्यपदार्थ खाणे टाळावे. डेंग्यू रोगाचा प्रसार इडिस इजिप्ती नावाच्या डासांमार्फत होतो. एडिस इजिप्ती डासांची उत्पत्ती रांजण, माठ, हौद आणि टाक्या इत्यादींमधील साठवलेल्या पाण्यामध्ये आणि कूलरमधील पाण्यामध्ये तसेच छतावर साचलेले पाणी, परिसरातील रिकाम्या बॉटल, नारळाच्या करवंट्या आणि निकामी झालेले टायर्स इत्यादींच्या माध्यमातून या डासांची उत्पत्ती होते. डेंग्यू तापाची लक्षणे: ताप, डोकेदुखी, मळमळ, उलट्या, सांधेदुखी, अंगावर पुरळ येणे, अंगदुखी इत्यादी लक्षणे हे डेंग्यू रुग्णांमध्ये आढळतात. डेंग्यू तापाचा प्रसार रोखण्यासाठी उपाययोजना राबवाव्यात. यामध्ये आठवड्यातून एक कोरडा दिवस पाळावा. या दिवशी घरातील सर्व पाणीसाठे रिकामे करून त्यांची आतील बाजू आणि तळ घासून पुसून स्वच्छ आणि कोरडे करावेत. साचलेल्या नाल्या आणि डबके हे वाहते करावे. वाहते करता न येणाऱ्या पाण्यामध्ये ऑइल किंवा रॉकेल टाकावे. कोरडी न करता येणाऱ्या आणि डास आळ्या असलेल्या पाणीसाठ्यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांकडून ॲबिट टाकून घ्यावेत. आवश्यक ठिकाणी साठलेल्या पाण्यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत गप्पी मासे सोडावेत. खिडक्यांना जाळीदार पडदे बसवावेत. डास प्रतिबंधात्मक साधनांचा आणि मच्छरदाणीचा वापर करावा. डासांचा संपर्क टाळण्यासाठी दार, खिडक्या या सायंकाळी बंद ठेवाव्यात. घराचा परिसर आणि शेजारील परिसर स्वच्छ ठेवावा. ताप आल्यास जवळील प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, सरकारी दवाखाने, आरोग्य कर्मचारी यांच्याशी संपर्क साधावा. पाण्याचा अपव्यय टाळावा आणि नळांना तोट्या लावाव्यात. तसेच पाण्याची गळती होणार नाही याची दक्षता घ्यावी. सर्दी पडसे झाल्यास आणि खोकला लागल्यास मास्कचा वापर करावा.